हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजची जी सेवा आहे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची. स्वामी समर्थ महाराजांची आज मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली परंतु अगदी छोटीशी छोटीशी सेवा आहे, परंतु खूप प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यात कुठलीच अडचण राहणार नाही. तुमच्या मनाला शांतता मिळणार आहे, तुमचे सगळे दुःख संकट दूर होणार आहेत. अशी ही सेवा आहे. या सेवेचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. ती सेवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही दुःखातून संकटातून जात आहात, तुम्हाला कुठलाही मार्ग सापडत नाही, तुमच्या मनाला कुठेतरी शांतता हवी आहे, तुम्हाला काही सुचत नाही, काय करावं काय करावं ते सुचत नाही, कोणी तुम्हाला मान सन्मान देत नाही, सगळे लोक तुमच्याकडे वाईट नजरेने बघतात, तुमचं कोणीही ऐकत नाही, तुम्ही खूप हताश झाले आहात, तुम्हाला खूप त्रासातनं जावं लागतंय, असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ मोस्ट रिक्वेस्टेड आहे. बऱ्याच जणांचे कमेंट्स होते की ताई आमचं घरात कोणीही ऐकत नाही, म्हणजे नवरा सततचे भांडणं करतो, कटकटी होत असतात, कोणी आमचं ऐकत नाही, माझा नवरा मला खूप त्रास देतो, माझा मान सन्मान, मला मान सन्मान मिळत नाही, सगळे मला पाडून घाडून बोलत असतात, मुलं माझं ऐकत नाही, मी खूप हताश झाले आहे, घरात खूप कटकटी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सणाच्या दिवशी कटकट होते. आता समजा एखादा सण आहे घरात, त्या दिवशी कटकट होते, म्हणजे त्याच दिवशी जास्त कटकट होते घरात, घरात शांतता राहत नाही. आणि ज्या घरात शांतता नसते, ज्या घरात अशी कटकट होत असते, ज्या घरात वादविवाद होतो, नवरा बायकोंचं पटत नाही, सासू सुनांचं पटत नाही, घरात वादविवाद हे सुरूच असतात, त्या घरात लक्ष्मी कधीही वास करत नाही. आणि जर वादविवाद म्हटले तर नॉर्मल म्हणजे चला नवरा बायकोचे थोडेफार खटके उडतात, ते प्रत्येकाचे होत असतात, आमचेही थोडेफार होतात, परंतु ते खटके जर रोजचेच असतील, म्हणजे रोजचेच जर नवरा बायकोचे भांडण होत असतील तर ते सुद्धा चांगलं नाही आहे. म्हणजे हे कोणालाच आवडणार नाही. थोड्या गोष्टींवरून होत असेल तर ठीक आहे, परंतु रोजचे जर असतील की म्हणजे आपण त्या त्रासाला कंटाळलो की असं वाटतं की म्हणजे आता या माणसासोबत राहावं का, किंवा माणसालाही वाटतं की या बाईसोबत आपण राहावं का, म्हणजे संसार कसा करावा आपल्याला हे कळत नाही. तर तुमचा सुद्धा संसार असा मोडीस आला असेल, म्हणजे एका ताईंची कमेंट होती की म्हणजे ताई आमचं डिवोर्सपर्यंत आलेलं आहे, अशी गोष्ट झाली आहे, म्हणजे रोजचं आमचं एकमेकांशी पटत नाही, वादविवाद होत असतात, तर या गोष्टी होतात. तर ताई मला माझ्या नवऱ्याला डिवोर्स द्यायचा नाही, कारण तो सगळा परिणाम माझ्या मुलांवर होणार आहे. आणि ही गोष्ट तेवढीच बरोबर आहे. म्हणजे आपण वादविवाद करतो, आपल्यामध्ये खटके उडतात, परंतु ते सगळे परिणाम मुलांना भोगावे लागतात. तर अशा गोष्टी होऊ नये. तुमच्या घरातही असे वादविवाद होत असेल, कोणी कोणाचं कोणाशी पटत नाही, तुम्ही खूप त्रासातनं जात आहात, तर ती स्त्री असो किंवा पुरुष असो, पुरुषांना हा त्रास असेल, स्त्रियांना असेल, कोणालाही हा त्रास असेल, कोणी तुमचं ऐकत नसेल, तुम्हाला खूप मनस्ताप होतो किंवा तुमच्या घरात दिवसभर कटकटी कटकटी या सुरूच आहेत, तुम्हाला असं वाटतंय की माझ्या घरात आता शांतता राहत नाही, मला शांततेचं वातावरण हवं आहे, सगळ्यांनी माझं ऐकावं, सगळं माझं मनासारखं, मुलांनी ऐकावं, नवऱ्याने ऐकावं, कटकटी होऊ नये, असं तुम्हाला तुमच्या मनासारखं व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि ज्या घरात बाईच्या म्हणजे जी करती स्त्री असते तिच्या मनासारखं ज्या घरात होतं तर त्या घरात लक्ष्मी नक्कीच नांदत असते. कारण जी करती स्त्री असते घरातली ती कधी असं म्हणणार नाही की माझ्या घरात वाईट व्हावं. प्रत्येक घरात जी करती स्त्री असते तिला असंच वाटत असतं की माझ्या नवऱ्याचं नेहमी चांगलं व्हावं, माझ्या मुलांचं सगळं चांगलं व्हावं, माझ्या घरात लक्ष्मीने यावं, माझ्या घरात सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या. परंतु या अशा गोष्टी होत असतील तर त्या स्त्रीला खूप त्रास होत असतो आणि या त्रासामुळे काय होतं, लक्ष्मी घरात राहत नाही. जर घरातली करती स्त्री लक्ष्मीसारखी राहत असेल म्हणजे तिला लक्ष्मीसारखा मान सन्मान दिला जात असेल, तिचा अपमान होत नसेल तर लक्ष्मी कायम तुमच्या घरात राहणार आहे. आणि असं जर झालं, घरात कटकटी झाल्या आणि घरच्या कर्त्या स्त्रीलाच त्रास झाला तर लक्ष्मी तुमच्या घरात कधीही राहणार नाही. तर ही स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रभावशाली सेवा तुम्ही नक्की करा. मी याचा स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही सुद्धा याचा अनुभव घ्या. तर ही सेवा कशा पद्धतीने करायची ते मी तुम्हाला आता सांगते. आता तुम्ही या त्रासातनं जातात म्हणजे जो या त्रासातनं जात असेल, ज्यांच्या घरात कटकटी होत आहेत त्यांनीच ही सेवा करायची आहे. तर काय करायचं, सकाळी उठायचं, शुचिर्भूत व्हायचं. जर सकाळी शक्य असेल सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा. तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसायचं आहे. एक फोटो घ्या किंवा मूर्ती घ्या. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे. मूर्तीच्या किंवा फोटोच्या समोर बसा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. जर तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आणि 3 अगरबत्त्या लावा. अगरबत्त्या घेताना केमिकलयुक्त घेऊ नका, व्यवस्थित बघून घ्या. महाराजांच्या समोर 3 अगरबत्त्या लावायच्या, दिवा लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला एका ग्लासात पाणी घ्यायचं आहे. प्यायचं पाणी घ्यायचं. प्यायचं पाणी घेतल्यानंतर ते महाराजांच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे. पाण्याकडे तुम्हाला एकटक बघायचं आहे. पाण्यामध्ये एवढी क्षमता असते की म्हणजे पाणी हे ऑब्झर्व करत असतं, पाणी हे निरीक्षण करत असतं. म्हणजे पाण्यामध्ये बघून आपण कुठलीही गोष्ट आपल्या मनासारखी करून घेऊ शकतो. तर आपल्याला पाण्याचाच हा प्रयोग करायचा आहे आणि त्यासोबत ही सेवा स्वामींची आहे, म्हणजे स्वामी आणि पाणी. तर या दोन्ही गोष्टी जेव्हा जुळतील तर तेव्हा तुमचे सगळं मनासारखं होणार आहे. तर तुम्हाला पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, पाण्यात तुम्हाला एकटक बघायचं आहे. त्या 3 अगरबत्त्या लावल्या तुम्ही, त्या अगरबत्त्या जोपर्यंत सुरू आहेत तोपर्यंत तुम्हाला त्या पाण्याकडे एकटक लावून बघायचं आहे. आणि त्या पाण्याकडे बघत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप कंटिन्यू करायचा आहे, कोणाशी बोलायचं नाही. जोपर्यंत त्या अगरबत्त्या सुरू आहेत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप तुम्हाला करायचा आहे. कॅल्क्युलेटर वगैरे घ्यायची गरज नाही किंवा तुम्हाला माळ घ्यायची गरज नाही. त्या पाण्याकडे बघायचं आणि स्वामींचा जप करायचा. अगरबत्त्या विझल्यानंतर तो जप तुम्ही बंद करायचा आहे.
तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या पाण्यावर हवं आहे, इकडे तिकडे बघायचं नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही केली ही सेवा तर नक्कीच ती तुमच्यासोबत साध्य होणार आहे. आणि ती अगरबत्ती विझल्यानंतर त्या अगरबत्तीची थोडीशी विभूती तुम्हाला त्या पाण्यात टाकायची आहे आणि पाण्यात टाकल्यानंतर तुम्हाला ते पाणी माठात टाकायचं आहे. जे ग्लासातलं पाणी आहे तुमचं माठात टाका, किंवा तुम्हाला जर असं म्हणजे माठात मी का सांगते आहे की म्हणजे कसं होतं, बऱ्याच जणांना शंका येते की अरे मला हे कोणतं पाणी पाजते काय, म्हणजे बऱ्याच जणांना विश्वास नसतो. आता आपण काही कोणावर म्हणजे जादूटोणा काही करत नाही आहोत, आपण ही स्वामींची सेवा आहे, आपल्याला त्रास आहे म्हणून करत आहोत. तर माठात टाकलं तर सगळेजण ते पाणी पितील. आणि जेव्हा तुम्ही माठात टाकणार तर ही गोष्ट लक्षात घ्यायची, आपण माठ दररोज धुत असतो, तर जेव्हा तुम्ही माठ रिकामा करणार तर त्यावेळेला ते पाणी पूर्ण रिकामं होऊ द्या, म्हणजे ते शेवटचं जे पाणी उरतं ते तुम्ही ग्लासात काढून घ्या, त्यानंतर माठ धुवायचं. म्हणजे ते आपलं स्वामींचं आपण ते तीर्थ बनवलेलं आहे, त्या पाण्यात स्वामींची सगळी शक्ती उतरलेली आहे, तर ते पाणी तीर्थप्रमाण आहे म्हणून ते फेकून द्यायचं नाही बेसिनमध्ये, आधी ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही माठ धुवून नवीन नंतर पाणी टाकू शकता. हे पाणी तुम्हाला दुसऱ्यांना द्यायचं, म्हणजे जे तुमचं ऐकत नाही त्यांना तुम्हाला हे पाणी पाजायचं आहे. तुमचे मुलं असो, तुमचे सासू सासरे, तुमचा नवरा असेल किंवा पुरुषांना हा त्रास असेल, म्हणजे महिलांशी तुमच्या बायकोसोबत तुमचे वाद होतात, तुमच्या बायकोला तुम्ही पाजा, तुमच्या मुलांना पाजा, किंवा एखाद्या घरात सासू सासरे असतील त्यांना हा त्रास असेल तर तुम्ही तुमच्या सुनेला ते पाणी पाजू शकता. अशा पद्धतीने करायचे. आता जर माठात तुम्हाला टाकायचं नसेल तर ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करत आहात त्यांची बॉटल असेल, आता मुलांची जर पाण्याची बॉटल असेल ते नेत असतील किंवा तुमच्या मिस्टरांची बॉटल असेल त्याच्यात दिलं तरी सुद्धा चालेल, परंतु ते पाणी वाया जायला नको, म्हणजे फेकलं जायला नको म्हणून मी सांगते. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, या पाण्याचा अपमान करायचा नाही. 21 दिवस ही सेवा तुम्ही कंटिन्यू केली, मध्ये खंड पाडायचा नाही, पिरियडची डेट वगैरे तुमची बघून घ्यायची. 21 दिवस तुम्ही हे कंटिन्यू करायचं आहे. 21 दिवस काय मी तुम्हाला सांगते, तुम्हाला याचा 2 दिवसात रिझल्ट येणार आहे. असा हा जबरदस्त पॉवरफुल उपाय म्हणा, सेवा म्हणा, काहीही म्हणा, जे तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, पण तुम्ही ही छोटीशी स्वामींची सेवा करून बघा. नाही तुम्हाला अनुभव आले तर मला सांगा, तुम्हाला 2 दिवसातच याचा फरक दिसणार आहे. 2-3 दिवसातच समोरची व्यक्ती तुमचं ऐकू लागणार आहे, सगळं तुमच्या मनासारखं होणार आहे. तुमच्या घरातल्या ज्या कटकटी आहेत त्या दूर होणार आहेत. जर तुमच्या मनासारखं झालं तर कटकटी होणारच नाही. जे घरात वादविवाद आहे ते सुद्धा मिटतील आणि सगळे तुमचं ऐकू लागतील. तर अशी प्रभावशाली स्वामींची सेवा आहे. तुम्ही म्हणणार ताई मला याची काही गरज नाही, सगळे माझं ऐकतात, माझ्या घरात कटकटी होत नाही, माझ्या घरात शांतता आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ ज्याला गरज असेल त्याला शेअर करा, कमीत कमी त्याला तरी शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतरांना सुद्धा याची मदत होणार आहे. जेव्हा कोणाची आपण मदत करतो तर महाराज आपली मदत नक्कीच करत असतात. तर आपल्याला या व्हिडिओच्या थ्रू सगळ्यांना मदत करायची आहे. ही सेवा घराघरात पोहोचवा, म्हणजे प्रत्येकाला याची मदत होणार आहे. बरेच जण या त्रासातनं जात असतील म्हणून मी सांगते. आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा. स्वामींची नित्यसेवा सगळ्यांनी नक्की करा. स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामी चरित्राचे 3-3 अध्याय दररोज नित्यनेमाने पठण करणे, स्वामींची 1 माळ किंवा 2 माळ दररोज नित्यनेमाने करणे आणि त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र 1 वेळा किंवा 11 वेळा पठण करणे. ही झाली स्वामींची नित्यसेवा. सगळ्यांनी स्वामींची नित्यसेवा सुरू करा. बघा तुमच्या आयुष्यात काय चमत्कार होणार नाही. तुम्ही नित्यसेवा सुरू करा आणि चमत्कार बघा. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.